महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा क्रम बदलण्याचे संकेत मिळत आहेत. परंपरेनुसार अगोदर जिल्हा परिषद निवडणुका, त्यानंतर नगरपालिका आणि शेवटी महापालिका अशा क्रमाने निवडणुका होत आल्या आहेत. मात्र अतिवृष्टीमुळे ग्रामीण भागातील परिस्थिती बिघडली आहे. शेतजमीन वाहून गेल्या, शेतकरी हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाकडून नवा विचार सुरू झाल्याचं समजतं. आता अगोदर नगरपालिका आणि महापालिका, त्यानंतर जिल्हा परिषद निवडणुका घेण्याचा पर्याय चर्चेत आला आहे. जिल्हा परिषदेच्या मतदार याद्या आणि आरक्षणाचा कार्यक्रम आधीच सुरू आहे. मात्र 20 पेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती असल्याने निवडणूक वेळापत्रक बदलण्याचे संकेत मिळत आहेत. 31 जानेवारी 2026 पर्यंत निवडणुका पूर्ण कराव्यात असा न्यायालयाचा आदेशही आयोगावर आहे. त्यामुळे राज्य निवडणूक आयोग नेमका काय निर्णय घेतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तुमच्या मते अगोदर कोणत्या निवडणुका व्हायला हव्यात, नगरपालिका की जिल्हा परिषद? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.